मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अनेक तरुण असतील ते ट्रेनी पदासाठी रुजू झाले होते. राज्य सरकारने किंवा महायुती सरकारने विधानसभाच्या निवडणुकीच्या पहिले मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली होती, जिला ladka Bahu Yojana सुद्धा संबोधित गेले होते. या योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या सरकारी विभागांमध्ये अनेक ट्रेनी पदाच्या या ज्या भरती ती काढण्यात आली होती, जसे की जिल्हा परिषद शाळा असतील, तहसील डिपार्टमेंट असेल, महसूल डिपार्टमेंट असेल, त्यानंतर अनेक अशा गव्हर्नमेंटच्या डिपार डिपार्टमेंटमध्ये ट्रेनी पदाच्या या वॅकन्स्या काढल्या गेल्या होत्या आणि त्या वॅकन्स्यामध्ये तरुणांना, जे ग्रॅज्युएट तरुण असतील तर त्यांना संधी देण्यात आली होती. मित्रांनो, तर त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. शा-, राज्य सरकारने एक शासन निर्णय काढला आहे, ज्यामध्ये जो युवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा कालावधी होता सहा महिन्याचा, तर त्याला आता अकरा महिने करण्यात आलेला आहे. मित्रांनो, सहा महिन्यात पाच महिन्याने हा कालावधी आता वाढवण्यात आलेला आहे. तर संबंधित जी आर जो आहे आपण शासन निर्णय तो आता पाहूया. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. तर बघा मित्रांनो, हा तो जी आर आहे ज्यात म्हटलंय की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी हा अकरा महिने करण्याबाबत आणि त्यानंतर ज्या काही अजून सूचना आहे तर त्या सूचना देण्याबाबत हा जी आर प्रसिद्ध होत आहे. तर जी आरमध्ये राज्य सरकार काय म्हणतंय, तर राज्यातील युवकांचा त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळण्याची क्षमता वाढवण्याकरिता संदर्भातील दिनांक नऊ सात दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित करण्यात आली होती. सदर योजनेचा व्यापक प्रचार होऊन अधिकाधिक उमेदवारांना कार्यप्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने संदर्भातील नऊ नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अतिरिक्त सूचना या निर्गमित करण्यात आल्या आहेत. त्यानुसार सोळा नऊ दोन हजार चोवीस व पंचवीस नऊ दोन हजार चोवीसच्या शासन शुद्ध पत्रिकानुसार दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक सहा येथील उद्योग आधार उद्यम यांच्याकडे नोंदणीकृत असलेले सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रमातील एम एस एम ई आस्थापनांना कार्यप्रशिक्षणरित्या निवडण्यासाठी उमेदवारांची संख्या निश्चित करण्याबाबत बदल करण्यात आले आहेत. मित्रांनो, तर हा जो फर्स्ट टॉपिक होता तर हा कोणासाठी, जे तुम्हाला ट्रेनिंग किंवा तुम्हाला जे अप्रेंटिसशिप करण्यासाठी ज्या लघु उद्योग असतील, ज्या कंपन्या असतील तर त्यांच्यासाठी जे उद्यम आधारचे काही नियम बदलण्यात आलेले मित्रांनो. त्यानंतर माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक दोन दोन मार्चच्या बैठकीत प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणाचा कालावधी हा अकरा महिन्यापर्यंत वाढवण्याबाबत निर्देश दिले आहेत. सदर योजनेच्या अंमलबजावणीच्या आढाव्यादरम्यान निदर्शनास आलेल्या बाबी माननीय मंत्रिमंडळ बैठकीत प्राप्त झालेले उपरोक्त निर्देशाच्या अनुषंगाने पुढील प्रमाणे निर्णय घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणाचा कालावधी हा अकरा महिने करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत सद्यस्थिती जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहेत त्यांचा कार्यप्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा असेल. मित्रांनो, ज्या उमेदवारांचा सहा महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी यापूर्वी पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना पुढील पाच महिन्याच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेत रुजू होता येईल. मित्रांनो बघा, तुम्ही जरी आता ऑलरेडी सहा महिने तो तुमचा जो ट्रेनिंग पिरियड आहे तो पूर्ण केला असेल तर तुम्हाला अजून पाच महिने त्या पदावर राहण्यासाठी किंवा तिथं ट्रेनिंग पदावर राहण्यासाठी तुम्हाला सरकारने मान्यता दिलेली. म्हणजेच एकंदरीत पहिले युवा कार्य प्रशिक्षण जा तो नियम होता सहा महिन्याचा की कुठेही जरी ट्रेनिंग असेल तर तो सहा महिने तिथं राहू शकेल, सहा महिन्याच्या वरती राहू शकत नाही. परंतु राज्य सरकारने त्याला वाढवून अकरा महिने केले. तुम्ही जरी सहा महिने पूर्ण केले असतील तर तुमच्याकडे अजून पाच महिने, तर तुम्ही पाच महिने तिथं रुजू होऊ शकता मित्रांनो. त्यानंतर उमेदवारांना संबंधित आस्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण अनुदेय असेल. मित्रांनो, सदर आस्थापनेत नवीन प्रशिक्षणा नवीन प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याचे पूर्वीच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी संबंधित आस्थापनेत जागा उपलब्ध नसल्यास संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी सदर प्रशिक्षणार्थी इतर आस्थापनेत उर्वरित पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. मित्रांनो बघा, तुम्ही जरी तुमचा सहा महिन्याचा कार्य कार्यकाल पूर्ण केला असेल आणि तुम्ही तिथून लेफ्ट झाला असाल आणि आता ती त्या जागेवर नवीन दुसरा जो ट्रेनी असेल तो लागला असेल तर आता इथं स्पष्ट म्हटलंय की त्यासाठी जे जिल्हा आयोग असतील तर ते तुम्हाला नवीन कुठेतरी ट्रेनिंगची वॅकन्सी शोधून तुम्हाला अजून पाच महिन्यासाठी रुजू करून देतील मित्रांनो. तर अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण अपडेट युवा कार्य प्रशिक्षणच्या बाबत किंवा युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या बाबत हा नवीन शासन जी आरमध्ये म्हटलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो जी आर होता तो दिनांक दहा मार्च रोजी राज्य सरकारने प्रसिद्ध केला होता. त्यानंतर राज्य सरकारने अजून एक जी आर अकरा मार्च रोजी प्रसिद्ध केला आहे. यात राज्य सरकारने काही गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट केलेल्या आहेत मित्रांनो. जर बघा तर राज्य सरकार इथं काय म्हणतंय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी हा अकरा महिने करण्याबाबत ऑलरेडी जी आर हा दहा मार्चला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर या नवीन जी आरमध्ये राज्य सरकार पुन्हा म्हणतंय की सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये यापुढे वाढ करण्यात येणार नाही मित्रांनो. तर आता अकरा महिने करण्यात आले तर बाकीच्यांना अजून प्रश्न असेल की सरकारने सहा महिन्याच्या ऐवजी अकरा महिने केले तर अकरा महिन्याच्या ऐवजी अजून राज्य सरकार वाढवेल. तर राज्य सरकारने जी आरमध्ये आता स्पष्ट करून दिलं आहे की आता यापुढे एक दिवसही वाढवण्यात येणार नाही मित्रांनो. त्यानंतर या योजनेअंतर्गत आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रातील प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षण देण्यात येत आहे.
तथापि सदर प्रशिक्षणाअंती प्रशिक्षणास संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही. मित्रांनो, तुम्ही जिथं ट्रेनी म्हणून काम करताय तर तिथं तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी देण्यात येणार नाही. तुम्ही फक्त एक ट्रेनी म्हणून काम करताय असं राज्य सरकार म्हणताय मित्रांनो. तर और विधानसभाच्या निवडणुका पहिले जी युवा कार्य प्रशिक्षण योजना ही खूप गाजली होती मित्रांनो. हिला ladka Bahu Yojana सुद्धा राज्य सरकार म्हणत होतं. या योजनेअंतर्गत अनेक गव्हर्नमेंटच्या विभागांमध्ये ट्रेनी पदाच्या भरत्या काढण्यात आल्या होत्या, जसे की जिल जिल्हा परिषद शाळा असेल, हायस्कूल असेल, अनेक अशा गव्हर्नमेंट डिपार्टमेंट होते, जे जसे की तहसील डिपार्टमेंटमध्ये अशा अनेक डिपार्टमेंटमध्ये ट्रेनी पदाच्या भरत्या या काढण्यात आल्या होत्या आणि त्या भरत्यांमध्ये ट्रेनी हे भरले गेले होते. तर त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने दिलेली की तुम्हाला आता अकरा महिन्याचा कालावधी पूर्ण करायचा आहे. अकरा महिन्याचा कालावधीनंतर एक दिवसही वाढवून मिळणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. जे ट्रेनी पदावर रुजू असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओवर. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.